खूप पुढे आला.
मोठी बॉल घे.
सगळ्यांनी बघितला हा जिल्हा क्रीडा संकुलाचाच ग्राउंड आहे, पण ह्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवरती शंभर मीटरचा ट्रॅक त्यांनी तयार करत आहेत, शंभर मीटर आणि सोळाशे मीटर आहे ते मुख्यालयाच्या ग्राउंडवरती घेणार आहेत, असं त्यांचं नियोजन आहे एकंदरीत. गोविंद फाड, ओके. महाराष्ट्र जॉब काम चालू आहे का? नाही, काम असं नाही आहे. दोन्ही साईडने फक्त चर मारून घेतलेले आहे पाणी मारायला. दोन्ही साईडने फक्त चाच मारून घेतलेले आहे चर, ते पाणी मुरायला फक्त. पोलीस मुख्यालय कसं आहे? पोलीस मुख्यालय बरं आहे, पण सध्या पाऊस आज दिवसभरात उघडलेला आहे. पाऊस एवढा नाही आहे पण थोडंफार आहे. पण इथं शंभर मीटरचं ग्राउंड त्यांनी घेण्याचा प्रयत्न करायला लागलेत. आणि दुसरी गोष्ट सोळाशे मीटर आहे ते मुख्यालयाच्या ग्राउंडवरती घेणार असं त्यांचं मत आहे. पण शंभर मीटरला पूर्ण मंडप असणार आहे, पूर्ण मंडप शंभर मीटरला पूर्ण मंडप असणार आहे असं त्यांचं मत आहे वैयक्तिक. आता बघूया कशा पद्धतीने करण्यात, पण अजूनपर्यंत अजूनपर्यंत कोणतीही तयारी नाही आहे इथं, कोणतीच तयारी नाही आहे. आज तारीख किती आहे बघा, दहा जून आहे. अजून त्यांच्याकडे नऊ नऊ दिवस आहेत. नऊ म्हटल्यापेक्षा एक आठवडा म्हणा फक्त. सो पाहूया कशा पद्धतीने होतं आहे ग्राउंड, पण अजून कुठेही काही नाही. सिंधुदुर्गमध्ये आहे सध्या क्रीडा क्रीडांगण ऑफिस जे आहे तिथं आहे सिंधुदुर्गला. रोडवर होऊ शकणार म्हणण्यापेक्षा रोडवरचा विषय थोडा वेगळा आहे. रोडवर जर मुलांना पळायला पाठवलं तर कदाचित त्यांना सवय नसते. जे मुलं दोन प्रॅक्टिस करतायत दोन्ही टाईमला, म्हणजे ऑन रोड आणि ऑफ रोड प्रॅक् प्रॅक्टिस, त्या मुलांना याचा फायदा शंभर टक्के होईल. पण जी मुलं फक्त ग्राउंडवरती प्रॅक्टिस करतात त्यांना रोड रन करणं थोडंसं अवघड जाईल. ग्राउंड बघा, अजून कोणतीही तयारी नाही आहे, अजून कोणतीही तयारी नाही आहे. हे बघा, या या ठिकाणी फक्त चाच मारून ठेवले, एकशे चाच मारून ठेवलेली आहे. बाकी पाऊस एवढा नाही आहे. पाऊस आज उघडलेला आहे टोटली, म्हणजे जास्त पण कमी नाही आहे, पण कमी आला आहे थोडासा पाऊस. पण शक्यता काय सांगतात रात्री जास्त होऊ शकतो. पण अजूनसुद्धा यांची कोणतीही तयारी नाही आहे. फक्त दोन्ही साईडला चाच मारून ठेवलेली आहे. ती पण जुन्या भरतीतील जे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी असतात त्यांच्याकडून ते चाच मारून ठेवलेले आहे, जेणेकरून ग्राउंडवरती पाणी न साठता दोन्ही साईडला पाणी साचेल. हा व्ह्यू आहे फक्त, बाकी दुसरा काही व्ह्यू नाही आहे. इथं शंभर मीटर ती घेणार आहेत आणि शंभर मीटरला पूर्ण शंभर मीटरचा जो मंडप आहे तो घालणार आहे त्यांच्या. मी आता काल आणि आज दोन दिवस झाले इथंच आहे. सो त्यांच्या अभ्यासानुसार किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार मंडप घालणार आहे शंभर मीटरला, पण सोळाशे मीटरला मंडप होऊ शकत नाही आहे.
कारण की पर विद्यार्थी तीनशे रुपये त्यांना घालायचे आहेत. एका विद्यार्थ्याला तीनशे रुपये द्यायचे आहेत फक्त. हां, बाकीचे क्लासवाले नाही बोलत, कारण त्यांना त्यांचं दुकान चालवायचं असेल कदाचित ते त्यांच्यासोबत. पण आपण प्रामाणिक राहूया. त्या प्रामाणिकपणाची पोचपावती तुम्ही आम्हाला दिली आज. दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुमचं मनापासून आभार आहोत. याच्यापेक्षा पण जास्त हार्डवर्क करण्यासाठी तुमच्यासाठी मी सज्ज आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सर रायगड ग्राउंड दाखवा ना प्लीज. शंभर टक्के प्रयत्न करू. भरती पुढे जायला पाहिजे. प्रत्येकाचं मत वेगवेगळे आहेत. जी मुलं प्रॅक्टिसमध्ये आहेत शंभर टक्के ती पाच ते दहा टक्के मुलं आहेत, त्यांचं मत आहे की ग्राउंड कधी पण होऊ दे, आम्ही तयार आहोत. आणि जी मुलं अनप्रॅक्टिशनल आहेत त्या मुलांचं मत आहे की ग्राउंड पुढं जावं. वेगवेगळे मतं आहेत. या ग्राउंडवरती मी सुद्धा प्रॅक्टिस केलेली आहे. या ग्राउंडवरती माझे विद्यार्थी मी घेऊन मुलांना प्रॅक्टिस करून घेतलेला आहे. जे सी I S एफमध्ये वगैरे सिलेक्शन झालेली होती ती मुलं. त्यामुळे ह्या ग्राउंडशी माझं नातं वेगळं आहे टोटली. मुख्यालयाचं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवरती सलग दोन वेळा मी ऑफिशियल रेफरी म्हणून आलेलो आहे. बॉक्सिंगच्या ऑफिशियल रेफरी म्हणून पोलीस गेमला ऑफिशियल मी केलेले आहे ते. त्यामुळे एवढा विषय नाही. सर पुणे ग्रामीणचं काय अपडेट आहे का? शंभर टक्के उद्या संध्याकाळपर्यंत मी पुणे ग्रामीणचे पण देईन. ग्राउंड सर्वांनी बघितलं असाल, कोणतेही तयार नाही आहे, कोणतीही तयार नाही आहे. प्रयत्न करू असंच जिथं जाईल तिथं मी ग्राउंड दाखवण्याचा प्रयत्न करेन शंभर टक्के. मॅटवर ग्राउंड कोण घेते कशाला? तीनशे रुपये खर्च दिलाय एका विद्यार्थ्याला, तीनशे रुपये खर्च दिलाय, मॅटवर ग्राउंड कशाला घेते कोण? एवढं सोपं आहे का? विचार करा. मुंबईला थोडा वेळ लागेल शंभर टक्के. वयवाढ आता तेरा तारखेला कळेल. रिझल्ट आहे तेरा तारखेला. आज प्लस मुलं आपले जे नागपूरला झालं आंदोलन त्याच्यामध्ये आहेत सामील. आता बघूयात कशा पद्धतीने होतंय. रितेश कॉर्नर ग्राउंड एकोणीस तारखेला. आता आतापर्यंत तुम्ही बघितलं किती तारखा पुढे गेलेल्या आहेत. सरकारने तारीख पे तारीख दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. परत रायगडचं एकवीस जून दिलेलं आहे परत एकदा. शंभर टक्के सगळे सगळेच्या ग्राउंड सगळे अपडेट तुम्हाला देईन मी शंभर टक्के.
सर इकडे खूप पाऊस चालू आहे सातारा. येस, सातारा कोल्हापूर पाऊस चालूच असतो आपलं, ते कंपल्सरी पाऊस आहे. ठीक आहे सर. कोल्हापूर ग्राउंड एकोणीसला चालू होत होईल काय? मला तर वाटत नाही, कारण की मी गेले आठवडा झालं कोल्हापूरमध्ये आहे. पावसाचा खूप मोठा फटका बसलेला. ठाण्याला कधी येणार आहे सर तुम्ही? ठाण्याला आता मागे मी महिनाभर होतो, एक महिनाभर मी ठाण्याला होतो, तिथं आला असता भेटायला चालत होतं. पुणे पुणे पण बघूयात. मुंबई ग्राउंड कधी कि किती दिवस चालेल सर? माझ्या मते मुंबई एक महिना कमीत कमी लागेल, कारण की रेग्युलर छोट्या ग्राउंडवरती छोटा जो जिल्हा आहे ना तिथं पाचशे ते हजार मुलं घेतलेली आहेत, तेवढं लक्षात ठेवा. आपण मुंबईला जर एक हजार मुलं पकडली दोन्ही ग्राउंडला तर डेली दोन हजार मुलं होतील, फक्त फक्त दोन हजार मुलं होऊ शकतील, विचार करा. आणि दोन शिफ्टमध्ये घेतली तर चार हजार मुलं होऊ शकतील. भरती ठरलेल्या वेळेस होईल काय हे तुम तुम्हाला सरकारनं सांगून दिलं आहे, माहिती आहे सगळ्यांना. भरती ठरलेल्या वेळेला होईल का तुम्हाला सरकारनं दाखवून दिले, किती तारखा बदलल्या तुम्हाला माहीत आहे. खूप सारे प्रश्न आहेत, जेवढं होईल तेवढं तुम्हाला मदत करतोय. सर्व वयवाढ मिळाली तर पुन्हा फॉर्म सुरू होतील सर. वयवाढ मिळाली तर शंभर टक्के पुन्हा फॉर्म माझ्या मते दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन मिळू शकेल. एक म्हणजे एस सी बी सीचं जे मुलांना फटका बसलेला होता ती मुलं बाहेर पडलेली होती, ती मुलं आणि प्लस एक वर्ष वयवाढ असं दोन्हींना कंबाईनमध्ये डेट देतील असं मला वाटतं. फक्त जसं एम पी सीला केलेलं होतं, आता एम पी सीला आता केलेलं होतं राज्यसेवेच्या पेपरला, ज्यांनी फॉर्म आधी भरलेले होते E W S to O B C आणि E W S to S C B C असं राज्यसेवेला जे ॲड पडलेली होती राज्यसेवेची, सरकारनं त्या मुलांना चान्स दिलेला होता. सेम त्याच पद्धतीनं जी कोण E W S to S C B C असतील मुलं राहिलेली ती मुलं प्लस वयवाढ असं दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन एखादा जी आर येईल असं मला वाटतंय. पण या मुलांनी आता किती जोर लावला आहे त्याच्यावरती बाकीचे सगळे रिझल्ट बाकी आहेत. दुसरी गोष्ट, सरकार म्हणजे राज्य सरकार कोर्टाला काय उत्तर देते तेरा तारखेला त्याच्यावरती पण काही गोष्टी अवलंबून आहेत, तेवढं लक्षात ठेवा. अजून खूप काही गोष्टी आहेत, बघूया आता कसं होतं. पण एकंदरीत इथलं वातावरण बघितलं, कोल्हापूरचं पण बघितलं, पावसामुळे सगळ्या गोष्टी क्लोज आहेत. सांगलीला पण पाऊस आहे, जसं की तुम्ही मगाशी साताऱ्याला म्हटलं तर साताऱ्याला पण पाऊस आहे. पण सरकार घाबरलं आहे, एक वाक्य माझं खूप महत्त्वाचं आहे, सरकार घाबरलं आहे आणि सरकारला विधानसभेमध्ये निवडून यायचं आहे, त्यासाठी आणि त्यांच्या सीटसाठी हे सगळं चालू आहे. पण ह्याच्यासाठी जवळजवळ पंधरा लाख विद्यार्थ्यांचं नुकसान होईल किंवा त्यातले काही मुलांना त्रास होईल याचा विचार सरकारकडे कोणत्याही पद्धतीनं नाही आहे.
दिनेश महाजन, भावा मुंबईला जुलै महिन्यात पाऊस. तू पण राहतोयस, मी पण गेले पाच वर्ष राहतोय. भरतीचा काय विषय नाही सोड, इथं काय एक्सपिरियन्सचा विषय नाही आहे. तुला कोण म्हटलं मी की चालवणार आहे ग्राउंड मुंबईचं? तुम्ही अशा काय कमेंट करताय की बघायला नको. पुण्यात पाऊस आहे, ओके. पुण्याला पण पाऊस आहे, ओके. साईड ओपन करायचा विषय नाही, पण कसं आहे, जोर जर जोर लागला त्यांच्या बाजूने, मुलांची संख्या एकत्र येऊन जर जास्तीत जास्त प्रमाणात जर केला तर सगळ्याच गोष्टी पॉसिबल आहेत, एवढा काय विषय नाही आहे, लक्षात ठेवा. हां, आता डिसएडव्हान्टेज आहे, आता पावसामुळे गोळा भिजणार, मग तो हातातून त्याची ग्रीप पकडणार नाही, फ्लो थ्रो होणार नाही आहे, जेवढं पाहिजे तेवढं वेट त्याला पॉवर लागणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहणार. त्यामुळे हे डिसएडव्हान्टेज आहेत पावसाळ्यातल्या भरतीचे, एवढं लक्षात ठेवा. हां हां ठीक आहे ठीक आहे, त्या त्याला सांगतोस तू, ठीक आहे. जुलै महिन्यात कसं होईल भरती, मुंबई पाण्याखाली असते बाबा. चंद्रपूरच्या ग्राउंडची पण तयारी नाही आहे सर, मी रोज बघतो. तेच आहे सगळं, हे सगळं सरकारच्या आदेशावरतीच हे जे काही संबंधित अधिकारी जिल्ह्याचे असतील त्यांच्या सांगण्यावरून हे सगळ्या गोष्टी चालू आहेत एकंदरीत. आता हे सुद्धा ग्राउंड बघा, याच्यामध्ये शंभर मीटर घेणार आहे. तुम्हाला बघा कुठं काय दिसते तयारी, बघा कुठं दिसते का. आता मी तुम्हाला फक्त शंभर मीटर जिथं होते ना ते दाखवतो. फक्त दोन्ही साईडला चर मारून घेतले, फक्त दोन्ही साईडला चर मारून घेतले. ते पण जे आता जुन्या बॅचचे एक दोन हजार एकवीसच्या बॅचची जी माझी काल मी ज्या विद्यार्थ्यांना माझ्या भेट दिलो, सिलेक्टेड झालेले माझे विद्यार्थी आहेत इथे सिंधुदुर्गला. मॅडमांचं पण हेच आहे गाव, इथंच मॅडम राहतात. सो ह्या ग्राउंडवरती एक नातं वेगळं आहे माझं टोटली, आणि इथं मी रेफरी म्हणून ऑफिशियल काम केलेलं आहे जिल्हा मुख्यालयामध्ये. सो सगळ्या गोष्टी आहेत समोर. इथं फक्त दोन्ही साईडला चाच मारून ठेवलेत सर, बाकी यांनी काहीच करणार बघा. हे बघा, हे बघा इथं एवढंच काम केलं, बाकी यांनी काहीच करा नाही. फक्त दोन्ही साईडला यांनी चाच मारून ठेवले, दुसरं कोणतेही तयारी म्हणून करायचं म्हणून काही करायला नाही. फक्त प्रसिद्धीपत्र काढलेलं आहे तेवढंच केले, बाकी याच्यामध्ये कोणतेही तयार नाही आहे.
हां, तेच म्हणाले मगापासून की सगळ्या मुलांनी जर युनिटीमध्ये आवाज केला शंभर टक्के करणार. पाऊस आहे आज, फक्त थोडासा पाऊस कमी झाला या भागामध्ये, नाहीतर पाऊस कंटिन्यू चालू होता मी इकडे आल्यापासून. सर ठाणे सिटी कधी होईल? सगळ्याच ग्राउंडवरती प्रश्नचिन्ह चिन्ह आहेत, सगळ्याच ग्राउंडवरती प्रश्नचिन्ह आहेत. विषय असा आहे की जिल्ह्याचा एखादा प्रमुख अधिकारी जरी असला जो भरती घेणारा आहे, त्याला सुद्धा प्रश्नचिन्ह पडलेलं आहे की बाबा हे आम्ही घ्यायचं कसं? डॉक्युमेंटेशन म्हणा, विद्यार्थ्यांचं राहण्याची सोय म्हणा, बाथरूमची सोय म्हणा, ती मुलं शंभर मीटर घेत असताना समजा आपण एक शंभर दोनशे पोरं एकाच वेळी आत घेतली, एका वेळी दोनशे मुलं बसणार कुठं? बसणार कुठं दोनशे मुलं? एकमेकाच्या उरावर बसणार आहेत का? यांना सगळ्या सोप्याच गोष्टी वाटतात. मुलांचं कसं असतं, ते काय जनावर नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही एका विद्यार्थ्याकडून तीनशे रुपये घेणार आहेत तर त्याला सगळ्या गोष्टी तुम्ही द्यायला पाहिजे. वॉशरूमपासून सगळ्या गोष्टी त्याच्यापर्यंत पुरवायला पाहिजेत. तुम्हाला माहीत आहे वॉशरूम कशा पद्धतीचे असतात. तुम्ही गेला असाल भरतीला, सेकंड भरती असेल, थर्ड भरती असेल, तुम्ही बघून आला असेल, सगळे बाथरूम पॅक असतात, एकदम घाणेरडे असतात सगळं. ही अवस्था आपल्या महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीची आहे. एकंदरीत एका मुलावर जेवढा खर्च करायला पाहिजे तेवढा पोलीस भरतीमध्ये मुलांवरती खर्च होत नाही. हा माझा अनुभव आहे. तुमचा अनुभव तुमच्यासोबत कसा असेल तो. पण मुतारी म्हणा चांगल्या असतात का नसतात, तुम्हाला मुतारीसाठी कुठं जायला लागतं हे तुम्हाला माहीत आहे. मुलींसाठी तर विषय टोटली वेगळा आहे बिचाऱ्या. त्याच्या आधी आत जाण्यापेक्षा बाहेरच सगळ्यांनी सगळ्या बाथरूम वगैरे सगळंच केलेलं असेल सगळं, त्यामुळे एवढा घाणपणा आहे, ह्याचं रिझनच अशा पद्धतीनं आहे. येस, जेव्हापासून जॉईन केला चॅनल तेव्हापासून शंभर टक्के आपला आलतूफालतूपणा काही नसतो. जेवढं प्रामाणिक राहायचं तेवढं विद्यार्थ्यांपर्यंत प्रामाणिक राहायचं, बस, बाकी आपल्याला काय माहीत नाही. हे चौदा वर्षाच्या अगोदरपासूनचं आहे आणि असंच राहणार. Sir S R P F one two ground तयार आहे. एस आर पी एफ एक आणि दोन. ओके, मी बारामतीमधून फॉलो करतो. Okay, thank you. Mumbai police भर मुंबईचं कसं सांगतो, एका एका दिवसाला जरी म्हणलो सकाळ संध्याकाळ म्हणून जर चार हजार मुलं जर बाहेर पडायची म्हणलो तर विचार करा किती लाख अर्ज आले असतील मुंबईला. चार हजार मुलं जरी बाहेर काढले तर पॉसिबल नाही आहे. तीन चौक बारा, एक लाख वीस हजार मुलं एक एका महिन्यात बाहेर पडतील. एक लाख वीस हजार मुलं एका महिन्यात बाहेर पडतील, मग बाकीचं कधी होणार? बरोबर आहे ना? जूनमधलं ग्राउंड हे सरकारनं आदेश दिला तरच होऊ शकतं, बाकी याच्यासाठी कोणीही पॉझिटिव्ह नाही आहे. जूनमधलं जे ग्राउंड आहे ना ते फक्त सरकारनं जर आदेश दिला तरच होऊ शकेल, कारण की त्यांचं रिझन मी तुम्हाला सांगितलं आहे, सरकार का आदेश द्यायला लागले त्याचं रिझन सांगितलं तुम्हाला मी. जरा लाईक करा सर्वांनी, जेवढे नव्वद नव्वद आहेत ना सगळ्यांनी लाईक करून टाका या प्रामाणिक प्रयत्नासाठी. सकाळी उद्या मी निघतोय कोल्हापूरमध्ये, जमलंच तर उद्या कोल्हापूरचं ग्राउंड, त्याचबरोबर दोन दिवसात मुंबईच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत.
केस टाकायला येते का? हा विषय थोडासा वेगळा आहे. केस टाकली तर काय विषय नसतो. कसं असतं, ग्राउंड आणि फिजिकल हे कधी पण शासन घेऊ शकते, फक्त त्यांना मग त्यांच्यामध्ये सहानुभूती पाहिजे तेवढी. खूप सारे प्रश्न आहेत सगळ्यांचे. ग्राउंड बघणार आहे, ओके ग्राउंड दाखव, ठीक आहे.
मी बारा पर्यंत आदल्या दिवशीचा डाटा तो वापरला नव्हता आणि बारा नंतर दुसऱ्या दिवशीचा डाटा मला कळलंच नाही. शेवटला नाही तर शेवटला कळलं नाही डाटा संपला.
येस, ओरसला आहे मी आता सध्या. अरे फडणवीस साहेबाला माहिती द्यायला, फडणवीस साहेब का लहान आहे वे? फडणवीस साहेबाला सगळं माहिती आहे. फडणवीस साहेब विधानसभेला निवडून यायचं आहे आणि त्यांना पुढं पाच वर्ष एसीत बसायचं आहे, आपल्यावरती राज्य करायचं आहे. येस, त्यांना सगळं माहीत आहे. फक्त हे पुढच्या गोष्टीसाठी, कारण की तुला बघितलंय आपल्या मुलांवरती असू दे किंवा किंबहुना तलाठी भरती असू दे, फॉरेस्ट असू दे, कोणती पण भरती असू दे, मुलांवरती अन्याय हा झालेला आहे. त्यांना त्या गोष्टी समजून आले म्हणून तरुणांचा आक्रोश. या मी कोणत्याही पक्षाचं नाव किंवा कुठल्या आपण काही यात राजकारण करत नाही किंवा मी काय राजकारणी माणूस नाही आहे, पण आम्हाला विद्यार्थ्यांच्या बाजूने उभा राहायला लागणार शंभर टक्के, त्यासाठी मी बोलतोय आता. इचलकरंजी सर, पुणे ग्रामीण आणि पुणे सिटी ड्रायव्हरवर पण ठीक आहे, नक्की नक्की. ठाणे ओके ठीक आहे. ठाण्याचं होतो मी मध्ये, पण मला जाता आलं नाही, पण नक्की प्रयत्न करेन शंभर टक्के. सगळ्या जिल्ह्याचे एकंदरीत सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोच करतोय. आताचं ग्राउंड तुम्ही अपडेट तुम्ही बघितलं असेल, असं एकंदरीत सर्व जिल्ह्याची कंडिशन अशाच पद्धतीने एवढं लक्षात ठेवायचं. सो बघूयात काय होते. सर्वांनी लाईक करा या प्रामाणिक वर्कसाठी. परत एकदा दाखवतो, शंभर मीटर कुठं घेणार आहे तेवढंच दाखवतो आणि शंभर मीटरवरती मंडप घालणार आहेत ती लोकं, शंभर मीटरवरती मंडप घालणार आहेत, पण मुलांना बसायला वगैरे जागा काहीच नाही आहे. मी फक्त तुम्हाला शंभर मीटरचं ग्राउंड दाखवतो पटापट. बाकी प्रश्न खूप आहेत, सर्वांनी प्लीज लाईक करा जेवढं होईल तेवढं. आज दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आपले तुमच्यामुळे. सो जेवढं विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिक काम करता येईल तेवढं काम करतोय, आपलं सगळं काम करत करत.
काय झालंय, सगळ्यांनी येताना प्रश्नचिन्ह पडलाय. हे पोलीस भरतीमध्ये ना जवळजवळ वीस ग्रुप आहेत वेगवेगळे. भरती करा, भरती करू नका, वय वाढवा, एस सी बी सीला आरक्षण द्या, परत आठ हजारचे जे आहेत आठ हजार वेटिंगची मुलं ती घ्या, तीन हजार वेटिंगची मुलं आहेत ती घ्या, सगळे प्रश्नचिन्ह आहेत. हे बघा, असं फक्त चाच मारून ठेवले, हे फक्त एवढं मारून ठेवले. या साईडला एक फक्त एवढंच केलं या लोकांनी, बाकी काही काम करायला नाही. सगळं आहे असं आहे, आहे असं सगळं आहे, काय विषय नाही आहे. इथं काहीच तयार नाही. मी आता एकंदरीत बघितलं <clears throat> काय तयार नाही. एक लक्षात घ्या महत्त्वाचं की बाकी सगळ्यांनी एकूण एकोणीस तारीख दिली आणि परत रायगडनं परत एकवीस तारीख दिली, म्हणजे ताळमेळ नाही आहे, कोणत्याही प्रकारचा ताळमेळ नाही यांच्यामध्ये. रायगडनं डायरेक्ट एकवीस तारीख दिली परत एकदा, म्हणजे यांच्यामध्ये ते घ्यायचं का नाही हे त्यांनाच माहीत नाही, पुढच्या पुढे गोष्टी असेल. विघ्नेश चव्हाण टेन के बद्दल thank you, thank you so much. सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो मी. जरी दहा के झालं म्हणून हवेत न जाता परत ग्राउंडवर आलतो आलोय विद्यार्थ्यांसाठी. हाय, शंभर टक्के तुम्ही मोठे कराल, आपले प्रामाणिक कष्ट राहतील. इन्कम यूट्यूबपासून इन्कम किती होतोय म्हणतोय. यूट्यूबला आता लाईव्ह आलोय ना, एक तास फिरलोय तुमच्यासाठी, याचे मला सात आठ दहा बारा रुपये मिळतात. आता जो लाईव्ह आलोय मी इकडं एवढा लांब, तर मला दहा बारा रुपये मिळतात प्रामाणिकपणाचे. आणि ह्या इन्कमसाठी मी इथं आलेलो नाही आहे. <laughs> मला त्या इन्कमचं काही गरजच नाही आहे. दहा बारा रुपयानं तुम्ही मोठं होणार आहे का मी मोठे होणार आहे? पण माझे विद्यार्थी जर दहा बारा लागले तर ती गोष्ट लई मोठी असेल, जी कुठल्याही शिक्षकाला जमणार नाही. मुंबई सहित एकदाच होणार आहे का? नाही, शक्य नाही. मुंबईचं तर होऊ शकत नाही असं मला वाटतं. कारण की बघा ना, चार हजार विद्यार्थी एका पर डेला घ्यायचं म्हणलं तरी पण नाही होऊ शकत. इम्पॉसिबल आहे त्या गोष्टी. इकडे अंधार पडला, इकडे थोडंसं आहे, बघू शकताय. इकडे बघा किती उजेड आहे. जिल्हा लहान आहे, इकडे कॉम्पिटिशन कमी असते, जागा कमी आहेत. लोकसंख्येच्या मानानं इथं कोणीच नाही आहे, लक्षात ठेवा. ठराविक मुलं आहेत जी इथली सलग तीन चार वेळा भरती देतात, ती मुलं आहेत ज्यांना एक्सपिरियन्स येतो, नंतर तीच भरती इथंच होतात. ठराविक मुलं आहेत इथे. आता सुद्धा ग्राउंड खाली आहे. एक तीन चार मुली येऊन प्रॅक्टिस करून गेले आणि एक पाच सहा मुलं फक्त प्रॅक्टिस करून गेलेली आहेत. बाकीची मुलं एवढी नाहीत कॉम्पिटिशनला इथे. नाही, कोणतंच ग्राउंड चालू नाही आहे. किंबहुना महाराष्ट्रातल्या कुठल्याच घटकाचं, कुठल्याच संवर्गाचं एक सुद्धा हॉल तिकीट यायला नाही, याची नोंद घ्यायची आहे.
सीमा, सगळ्या नेत्यांना भेटलं तर तुला माहिती आहे, नेत्यांकडे दिलेले जे निवेदन आहेत ना ते सगळेचे सगळे कचरा कुंडीमध्ये जातात, एवढं लक्षात ठेवायचं. टोटली वेगळा विषय हा. राजकारणी लोक बिझनेस म्हणून ह्या गोष्टीकडे बघतात, लक्षात ठेवा. मी डायरेक्टली बोलतोय, मी किती तर निवेदन दिले आमदार खासदारांना, मी सुद्धा भेटलो, सगळे निवेदन तिथेच गेले, एक सुद्धा काही झालेलं नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं अहमदनगरवरून फॉलो करतो. Thank you Vighnesh, thank you Nitin, thank you. हे संगम उराडे हे जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आहे सर. मी काय म्हणतोय माहिती आहे, ग्राउंड होईल का सगळ्यांचेच प्रश्न आहेत. आता सध्या ग्राउंड हे फक्त सरकारच्या आदेशावर होईल जर झालं तर, नसेल तर एक सुद्धा सिनियर अधिकारी ग्राउंड घ्यायला तयार नाही, कारण मुलांची जी त्रास होणार आहे तो त्यांना सुद्धा मान्य नाही आहे. आताचं ग्राउंड हे फक्त झालं तर फक्त सरकारच्या आदेशावर होणार, बाकी कोणाच्याही नाही आहे. माझा अंदाज खरा ठरत असतो, कारण की झाले आता चौ पंधरा वर्ष याच गोष्टीमध्ये आहे. फक्त ऑफलाईन असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नव्हतं, पण यूट्यूबनं एक चांगली गोष्ट केली आपल्यासाठी की बाबा महाराष्ट्रातल्या गरजूवंत विद्यार्थ्यांपर्यंत एक गरजूवंत शिक्षक प्रशिक्षक पोहोचलेला आहे. Thank you so so much Bilal Shaikh. सर्वांचे खूप खूप आभार आहे. दहा हजार सबस्क्रायबर झाले म्हणून हवेत गेलेला नाही आहे, अजून पण सांगतो ग्राउंडवर आलेला आहे आणि ग्राउंडची नाळ जोडलेला माणूस आहे, त्यामुळं ग्राउंडशिवाय पर्याय नाही माणसाला. कार्तिक सर, मुलींचे पण प्रश्न सोडवा प्लीज. ओके ओके ठीक आहे. ज्या मुलांना इथं रिप्लाय दिलेला नाही मी त्यांना सूचना आहे, तुम्ही टेलिग्रामवरती मला प्रायव्हेट मेसेज करा, तुमचा काय असेल तो. संध्याकाळी बारा ते एक वेळ हा मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी देतो, एक तास मी त्यांना रिप्लाय देत बसतोय, बारा ते एक, बाकी सगळ्या गोष्टी पुढे. ओमकार वाडकर, आता काय करूया, तुझे प्रश्न तुझं तुझं पण बरोबर आहे, त्या विद्यार्थ्यांचं बरोबर आहे, ते त्यांच्या हक्कासाठी लढतायत, आता काय करणार, शेवटी द्यायचं का नाही द्यायचं हे सगळं सरकारच्या हातात आहे, आपण फक्त प्रयत्न करत राहायचं. Rajendra Jadhav, thank you so much, thank you so much. खूप सारे प्रश्न आहेत, सर्वांनी पटापट लाईक करा. उद्याच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी येतोय, सो मला प्रवास पण आहे इथून पुढे, आता भेटू आपण लवकरच. ओके, पावसामध्ये ग्राउंड आहे सोळाशे मीटर अवघड सगळ्यांनाच माहिती आहे, पण सरकारला वाटतं सोपं आहे, सरकारला वाटतं सोपं आहे, फक्त ते शंभर मीटर पळून दाखवू द्यात. हे सगळे मंत्री बिंत्री आहेत ना, शंभर मीटर फक्त पळून दाखवतात बस, संपला विषय. शंभर मीटर पळून दाखवतात फक्त ते एकसारखे. खूप सारे प्रश्न आहेत, शंभर टक्के तुम्ही आता जे जे विचारलं ते एक दोन दिवसाच्या एक दोन एक दिवसामध्ये मी तुमच्यापर्यंत प्रश्न आणेन. सर्वांना मी शुभेच्छा देतोय, मी इथंच थांबतोय. धन्यवाद.